महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या News15 मराठी या चॅनलला YouTube वर सबस्क्राईब करा. तसेच इंस्टाग्राम आणि Twitter वर फॉलो करायला विसरू नका. News15 मराठी, आवाज जनसामान्यांचा.
हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचा गाव तिथे शाखा, घर तिथे शिवसैनिक या संकल्पनेतून अहमदपूर शहरात शिवसेना शाखेचं उद्घाटन. अहमदपूर शहरात हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या आशीर्वादानं, धर्मवीर आनंद दिघे यांच्या विचारानं, शिवसेना मुख्य नेते तथा राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या आदेशानं, शिवसेना सचिव संजय मोरे यांच्या सूचनेनुसार शिवसेना संघटक माननीय आमदार राजनजी साळवी, उपनेते आनंदराव जाधव शिवसेना शाखेचे भव्य उद्घाटन करण्यात आले. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी उभी केलेली शिवसेना संघटना त्यांच्या विचारांना पुढे चालवण्यासाठी व संघटना मजबूत करण्यासाठी 80% समाजकारण व 20% राजकारण हा विचार हे ब्रीदवाक्य अंगीकारून शहर प्रमुख लक्ष्मण अलगुले यांनी शहरामध्ये विविध ठिकाणी विविध प्रभागांमध्ये थोडगा रोड, रुक्मेनगर, तिप्पन्ना नगर, सिद्धार्थनगर, अयोध्यानगर या 5 शाखेचे आयोजन केले होते. Latur जिल्हा प्रमुख ब्रह्माजी केंद्र यांच्या हस्ते या शाखेचं उद्घाटन करण्यात आलं. या प्रसंगी महिला जिल्हा प्रमुख सौ उर्मिलाताई भगत, मागासवर्गीय विभाग जिल्हा अध्यक्ष जनार्दन भालेराव, OBC VJND जिल्हा कार्याध्यक्ष लक्ष्मण गुट्टे, मागासवर्गीय महिला जिल्हा अध्यक्ष सौ प्रीतीताई कोळी, तालुका प्रमुख गोपीनाथ जायफाळे, उपजिल्हा प्रमुख किरण स्वामी, उपजिल्हा प्रमुख गणेश पांचाळ, उपतालुका प्रमुख प्रवीण केंद्रे आदी असंख्य पदाधिकारी व शिवसैनिक उपस्थित होते.